नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. मला असे वाटले की हा विषय सगळ्यांपर्यंत पोहोचावा. नक्कीच हा आपल्या फायद्यासाठी असणार आहे, कारण जे गेले कित्येक दिवसापासनं, काही लोक कित्येक वर्षापासनं अनेक देवांची सेवा करतात, ग्रंथवाचन करतात, नामस्मरण करतात, जप करतात, यज्ञयाग, पूजापाठ, होम हवन जे काय असेल ते हे सर्व सेवा करत असतात. आणि हे सर्व करत असताना अनेक वर्ष जाऊनही आपल्या अडचणी कायमच राहतात. असे का होते? आपल्याला मार्ग का मिळत नाहीत? यश का मिळत नाही? किंवा केलेल्या सेवेचं फळ आपल्याला का मिळत नाही? असे अनेक विचार येतात आणि कुठेतरी थोडासा विश्वास कमी व्हायला लागतो. पण नेमकं आपण कधी जाणून घेतलेलं आहे का की आपण जे स्तोत्र म्हणत आहोत, जे नामस्मरण करत आहोत, ग्रंथवाचन करत आहोत, यामध्ये आपली कुठे चूक होत आहे का? कोणाचा सल्ला आपण घेतलेला आहे का? नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. आपण रोज नित्यकर्माप्रमाणे जप, नामस्मरण, स्तोत्र, ग्रंथ इत्यादींचे वाचन करत असतो. कुठेतरी देवाची सेवा केल्यानंतर आपल्या ज्या अडचणी चालू आहेत या दूर व्हाव्यात एक भावनिक कल्पना असते आणि या कल्पनेतून आपण आपला जे जे काय संसार असतो किंवा जी काय इच्छा असते हे पूर्ण होईल याची एक आपल्याला आशा असते. पण हे होतच नाही. का होत नाही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपण रोज जप वगैरे करतो, पण याची तुम्ही कुठली एक निर्धारित वेळ ठेवलेली आहे का? रोज त्याच वेळेला तुम्ही तिथे बसता का? देवाजवळ बसून तुम्ही हे सगळं कार्य करता का? असं जर होत नसेल तर तुम्ही ही चूक करत आहात. या नामस्मरणासाठी किंवा देवतेचा जप करण्यासाठी किंवा एखादं ग्रंथ वाचन करण्यासाठी आपण म्हणतो की नामस्मरणाला वेळेचं बंधन नाही, पण नामस्मरणामध्ये आपल्या कुठल्या अपेक्षा लपलेल्या नसतात. पण जर आपण एखादं नित्यकर्म करत असेल तर त्यामध्ये आपण सुख, शांती, समाधान एवढे तरी देवाजवळ मागतच असतो. आणि हे पण जर नसेल मिळत तर मात्र आपली ही चूक होत आहे. कारण आपण एका वेळेला निर्धारित केल्यानंतर त्याच वेळेला ती शक्ती त्या ठिकाणी अंशरूपामध्ये येऊन आपल्याला किंवा आपल्या परिवाराला आशीर्वाद देत असते. आज आपण सकाळी लवकर उठलात आणि जाग आली म्हणून आपण देवाचं करत बसलात किंवा हे सगळं म्हणत बसलात, नामस्मरण करत आहात, पण दुसरे दिवशी जाग येत नाही आहे, दुपार होतीये, त्यानंतर मग तुम्ही देवाचं करतात, तर ही पद्धत चुकीची आहे. आपल्याला जर एखादा संकल्प करून जप करायचा असेल, नामस्मरण करायचं असेल, ग्रंथवाचन करायचं असेल तर त्याची एक निर्धारित वेळ ठरवा आणि त्या वेळेतच तुम्ही हे सर्व रोज करत चला. असे केल्यानंतर काही दिवसातच तुम्हाला याचा परिणाम पाहायला मिळणार आहे. आम्हाला याचे अनुभव आहेत आणि अनुभवाचेच बोल मी तुम्हाला सांगतोय. अनेक जण प्रश्न विचारतात की एवढं करूनही शेवटी काय, तर नशिबामध्ये कष्टच.
आम्हाला हे मान्यच आहे, कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट प्रत्येकालाच करावे लागतात, पण कष्ट करत असताना कष्टाला अध्यात्माचं पाठबळ असणं खूप जास्त गरजेचं आहे. आपण कष्ट करत आहात, पण कष्ट करत असताना अध्यात्मा अध्यात्माचं जर पाठबळ आपल्याला मिळालं तर त्या कष्टाला मार्ग होतात, मार्ग तयार होतात. मार्ग मिळाल्यानंतर आपले जे प्रगतीचे मार्ग आहेत हे एकापासनं अनेक होतात. आज आपल्याकडे कष्ट करण्याचा एकच मार्ग आहे. जर तुम्ही त्याला अध्यात अध्यात्माचं पाठबळ दिलं तर ते मार्ग अनेक होतील. कुठून ना कुठून तरी देव आपली मदत करत असतो. पण याच्यामध्ये सातत्य असणं खूप गरजेचं आहे. सातत्य म्हणजे काय की दहा मिनिट जर तुम्ही जप केला तर दहा मिनटं रोजच जप करायला हवा आहे. आज केला उद्या होत नाही आहे, कामानिमित्त आज झाला नाही असं नाही चालणार. कारण प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक क्रियेला एक नियम असतात आणि त्या नियमाच्या बाहेर जाऊन आपण जर एखादं काम करत अस आहे तर त्या कामाचं किंवा त्या कर्माचं फळ आपल्याला मिळणं शक्य नसतं. म्हणून कुठलंही देवाचं कार्य करत असताना शुचिर्भूत होऊन करणं खूप जास्त गरजेचं आहे. वेळेचं बंधन पाळणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. आता विषय असा आहे की आपण काय करत आहोत. प्रत्येकाला कुळाची रक्षण करणारी देवता, ज्याला आपण कुलदैवत म्हणतो, कुलदेवी म्हणतो, ही जी देवता असते, उदाहरणार्थ कोणाच्या घरी खंडोबा असेल, कोणाच्या घरी आई तुळजाभवानी असेल, तर ही आपल्या कुलदैवत म्हणजे कुळाची रक्षण करणारी देवता. नेमकं आपल्याकडून काय होतं, या देवतेचं नामस्मरण, या देवतेची सेवा कमी होते आणि इतर देवतेकडे आपलं लक्ष वेधलं जातं. कुठल्याही देवाची सेवा करा, देव हा एकच असतो. पण जर कुळामध्ये आपल्या वंशपरंपरागत आलेल्या देवतेंची उपासना तुमच्याकडून होत नसेल तर एक प्रकारे ती विटंबना होते आणि मग हळूहळू हळूहळू ही देवता लोप पावते. तसं न करता कुठल्याही इतर देवतेची सेवा तुम्हाला करायची असेल अवश्य करा, पण त्याआधी तुम्ही आपलं कुलदैवत जे काय आहे त्या देवतेचं पूजन करा आणि मग इतर देवतेचं नामस्मरण, स्तोत्र, जप, जाप्य इत्यादी कर्म तुम्ही करा. म्हणजे कुलदेवतेची आज्ञा घेऊन तुम्ही कुठलंही कार्य करू शकता. आपल्याला कुठल्याही देवतेचं किंवा कुठल्याही शक्तींचे उपासना करण्यासाठी बंधनं नसतात. पण कुलदेवतेला बाजूला सरकून जर आपण आपल्या मनातील इच्छा किंवा एखाद्या ठिकाणी आपली श्रद्धा उत्पन्न झालेली असते तर त्या श्रद्धेच्या पोटी आपण आपल्या घरच्या देवतेला म्हणजे कुळाच्या देवतेला, कुलदेवतेचा आपल्याला विसर पडलेला असतो. ह्या कारणाने सुद्धा आपल्याला आयुष्यभर कष्ट करावे लागू शकतात. आयुष्यभरात आपली प्रगती होत नाही. त्याचंसुद्धा हे सुद्धा एक मूळ कारण असू शकतं. तर ह्याकडे सुद्धा तुम्ही लक्ष आवर्जून ठेवा. म्हणजे तुम्ही केलेल्या छोट्या उपासनेतून तुम्हाला अनेक मार्ग मिळतील.
या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी एकच सांगणार आहे की कुळाची रक्षण करणाऱ्या देवतेची जर सेवा आपण नित्यनियमाने करत आहात आणि इथून पुढेही तुम्ही ते करत असणार आहात आणि जे काय तुम्ही करत आहात ते पुढच्या पिढीला, जसे की आपली मुलं असतात त्यांनासुद्धा त्याचे नियम, आपण काय करत आहात, ही पूजा कशी करावी, कोण कोणत्या दिवशी आपल्या घरी कुलधर्म कुलाचार असतो, आपण काय करतो, ह्याची शिकवण आपल्या मुलांना पण द्या. म्हणजे तुम्ही ज्या प्रकारे इथे हे सर्व करणार आहात देवांची सेवा, त्याच प्रकारे पुढची पिढी करू शकेल एवढं त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करा, म्हणजे तुमच्या पूर्ण कुळाचं रक्षण होईल. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे सर्व जाणून घेतलेलं आहात. जर अजून तुम्हाला कोणती माहिती हवी असेल, तुम्हाला माहिती नसेल तर मॅसेजद्वारे आम्हाला कळवा. खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि याच व्हिडिओच्या माध्यमातून पुढचा एक व्हिडिओ आपल्यापर्यंत येणार आहे आणि ते म्हणजे आपलं असणारं किंवा आपण करत असलेलं काम, काम म्हणजे कर्म, आणि या कर्माद्वारे सुद्धा आपल्याला अनेक भोग भोगावे लागू शकतात. तर ह्याचा व्हिडिओ लवकरच आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.